दंगलीनंतर नंदुरबार शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. दंगल करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. तर दगडफेक करणाऱ्या 40हून अधिक संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आफताब खान यांनी.
काल नंदुरबार येथे एका समाजाच्या धार्मिक मिरवणुकीत दोन्ही गट समोरासमोर आले होते. त्यानंतर तुफान अशी दगडफेक झाली होती. या दगडफेकीनंतर नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. नंदुरबार शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने संवेदनशील भागातील जे शाळा आहेत, विद्यालय आहेत, त्यांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच या दंगलीमध्ये जे आरोपी आहेत, संशयित आरोपी आहेत, त्यांना रात्री 40च्या वर संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. अजूनही आरोपींचा शोध सुरू आहे. police प्रशासन हे ड्रोन व्हिज्युअल्स असतील, CCTV कॅमेऱ्याचे फुटेज आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, याच्या आधाराने आरोपींना अटक करत आहे. तसेच आरोपींची शोध देखील सुरू आहे. तसेच आपण पाहू शकता नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसर, ह्या परिसरामध्ये काल मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली होती आणि आता या परिसरात मोठ्या प्रमाणात police फौजफाटा हे तैनात करण्यात आलेला आहे. रात्रभरापासून शहरात शांतता आहे. काही ठिकाणी शहरात काही ठिकाणी तुरळक अशी घटना घडल्या होत्या. मात्र आता संपूर्ण शहराभरात तणावपूर्ण शांतता आहे. तसेच नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील police प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आफताब खान, pudhari news, Nandurbar.